Mahim Chowpatty चं सौंदर्य आता आणखीनच खुलून दिसणार आहे. Chowpatty वर अकराशे झाडं लावण्याचा उपक्रम बीएमसीनं हाती घेतलाय. Chowpatty सुशोभित करण्यासाठी हा प्रकल्प सुरू आहे. सुरुची, चाफा अशी झाडं आता इथं डोलताना दिसतील. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुचा वझे यांनी.
Mumbai तल्या Mahim Chowpatty चं रूपच आता बदलणार आहे, कारण बी एम सीने इथे अकराशे झाडं लावण्याचा संकल्प केला आहे आणि त्यासाठी इथे कामसुद्धा सुरू झालेलं आहे. Mahim Chowpatty वर मी सध्या उभी आहे. आपण जर बघितलं तर Mahim Chowpatty एकंदर इथे जी मोकळी जागा आहे तिथे घाणीचं किंवा कचऱ्याचं साम्राज्य निर्माण व्हायचं, मात्र त्यापासून आता संरक्षणासाठी ही अकराशे झाडं इथे लावण्यात येणार आहेत. त्यामध्ये सुरुचीची झाडं, चाफ्याची झाडं यांचा समावेश आहे. Mumbai च्या किनारपट्टीवर जेव्हा वादळ धडकतं त्या वादळापासून संरक्षण करण्यासाठी सुरुचीची झाडं उपयोगी पडतात आणि त्यासाठी आता इथे काम सुरू झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. अ, Mahim किनारपट्टीवरून अ, मोठा वाळूचा साठासुद्धा इथे आणण्यात आलेला आहे. त्यामुळे आता Mahim Chowpatty ही आणखीनच खुलून दिसणार आहे असं म्हणायला हरकत नाही. सध्या आपल्यासोबत काही स्थानिकसुद्धा आहेत. अ, Mahim Chowpatty आप इधर ही रहते हैं नज़दीक?
हाँ, इधर ही रहते हैं.
तो Mahim Chowpatty पे ये अ, झाड़ वगैरह लगाने का बीएमसी चल रहा है, तो क्या लगता है?
हाँ, तो हमें भी अच्छा लगता है. हमें भी अच्छा लगता है, Chowpatty बनना चाहिए, हमें भी देखने के लिए अच्छा लगता है.
जो बाहर से आएंगे उनको भी?
उनको भी अच्छा लगेंगे, जो बाहर से आने वाले पब्लिक है उनको भी अच्छा लगेंगे. हमें भी अच्छा लगता है, शायद उन लोगों को भी अच्छा लगेंगे.
बरोबर आहे. तर Mumbai तलं पर्यटन स्थळांपैकी Mahim Chowpatty हे एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे आणि इथे अशा प्रकारचा जो उपक्रम आहे तो राबवला जातो आणि त्याचं सर्व स्तरातूनच आता स्वागतही होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनिवास सुरमसह रुचा वझे, झी मीडिया, Mumbai.
Zee चोवीस तास.